गंमत कशी होते की ज्यावेळी तू सुरुवात केलीस इथे राजकारणी म्हणून त्यावेळी नेमकं काय करायचं आहे आपल्याला कल्पना नसते रे नाटकात आलो आमच्या नशिबानं आम्हाला आजूबाजूला विजयाबाई अरविंद देशपांडे सुलभा देशपांडे रमाकांत देशपांडे अशी मंडळी मिळाली त्यामुळे तिथे काम करत असताना आम्हाला काहीच माहिती नसतं आम्ही आपलं त्यांचं बोट धरून चालायला लागलो कुठल्या तरी नकळत्या ते क्षणी त्यांनी आमचं त्यांचं बोट काढून घेतलं आम्हाला माहिती नाही आम्ही कधी चालायला लागलो पण ही फार मोठी दिग्गज मंडळी होती तसं तुला मला माहिती नाही तुझ्या वाट्याला कोण हो आले पण निश्चितपणे छान मंडळी आली असणार वडील होते त्यांचे संस्कार होते आजूबाजूला अशी थोर मंडळी होती पण हे सातत्य आहे तुला काही कोणी गुळखोबरं दिलं नव्हतं हे रे बाबा राजकारणी हो म्हणून नाही का मी त्याला पहिलं सांगितलं बाबा अहवाल जर प्रसिद्ध करत असतील त्यातली जर एक खोटी गोष्ट आढळली ना तर जाही ता मी जाहीररीत्या बोलेन त्याच्याबद्दल ते चालत असेल तर मला बोलव आणि म्हणून त्यांनी तो म्हणला मी ती फीत केली ती तेवढ्यासाठी वास्तविक खरं सांगतो उदय असा अहवाल सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील प्रत्येकानं द्यायला पाहिजे आम्हाला